पिंपळगाव नगरीची जी जुनी ओळख आहे बैलगाडा पंढरी, ही बैलगाडा पंढरीची जी ओळख आहे ही कायमस्वरूपी राहावी म्हणून सर्व पिंपळगाव ग्रामस्थांनी एकत्रितपणे येऊन सुमारे 30 लाख रुपयाचं घाटाचं आणि आळ्याचं स्टेजचं काम पूर्ण केलेलं आहे. बैलगाडा घाटामधून धावत आल्यानंतर आळ्यामध्ये येतो आणि कुठंतरी कोणाच्या तरी शेतात जाऊन बैलाला दुखापत होऊ नये यासाठी सुसज्ज असं आळ्याचं बांधकाम ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे. आता भविष्यकाळामध्ये ज्या बैलगाडा शर्यती होतील कोणाच्याही बैलाला कुठल्याही पद्धतीची दुखापत होणार नाही ही काळजी ग्रामस्थांनी घेऊन सुसज्ज असं आळ्याचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे. ग्रामस्थांच्या वतीने सर्व बैलगाडा मालकांना नम्रतेची विनंती आहे, दिनांक 19 आणि 20 तारखेला जास्तीत जास्त आपण बैलगाडा शर्यतींमध्ये सहभागी व्हावं हीच पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने यात्रा कमिटीच्या वतीने सर्व बैलगाडा मालकांना विनंती आहे.